श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. जय श्री भोलेनाथ. जय श्री शिवशंकराय नमः. आज आपण श्री शिवलीलामृत 10व्या अध्यायाचा कथासार वाचणार आहोत. या 10व्या अध्यायाचे पठन किंवा श्रवण केल्यानं सौभाग्य वाढतं. श्री शिवलीलामृत अध्याय 10वा. सूत म्हणाले, श्रोते हो, ऐका, दुसरी आणखी एक कथा तुम्हाला सांगतो. आर्नत देशात देवव्रत नामक विद्वान ब्राह्मण होता. त्याला शारदा नावाची सुंदर अशी कन्या असून योग्य असा वर पाहून 12व्या वर्षी त्याने तिचे लग्न करून दिले व काही दिवस ते तेथेच राहिले. शारदेचा पती नदीवर स्नानासाठी गेला असता येताना रस्त्यात त्याला एक विषारी सापाने दंश केला. तेव्हा तो तेथेच मृत्युमुखी पडला. हे शारदेला व देवव्रताला कळताच दोघेही त्याच्याकडे धावली. शारदा पतीच्या अंगावर पडून मोठ्या मोठ्याने आक्रोश करून रडू लागली. देवव्रताने तिला सावरले व पुढील रीतीप्रमाणे उत्तर कार्य उरकले. पुढे अनेक दिवस निघून गेले. एकदा शारदा घरी एकटीच असता नैध्रुव नामक अंध ऋषी तिच्या घरी आले. तिने त्यांचे यथायोग्य आदर सत्कार केला व नमस्कार केला. ऋषींना तिला सौभाग्य वाढो व पुत्रवती भव असा आशीर्वाद दिला. हे ऐकून ती हसली व खिन्न झाली आणि म्हणाली, महाराज, हे कसं काय शक्य आहे? मी तर विधवा आहे. त्यावर ऋषी म्हणाले, माझा आशीर्वाद फुकट जाणार नाही. तेवढ्यात तिचे वडील, तिचे आई वडील, सर्व मंडळी घरी आली. त्यांना ही सर्व हकीकत कळली. ते म्हणाले, ही गोष्ट शक्य नाही. तेव्हा ऋषींनी शापित गोष्टी ऋषीमुनींच्या आशीर्वादाने कशा निवृत्त झाल्या त्यांना अशा अनेक गोष्टी सांगितल्या. त्यानंतर ऋषी त्यांचे घरी मुक्कामी राहिले व षडक्षर मंत्राचा उपदेश देऊन उमा महेश्वराचे व्रत करण्यास सांगितले. त्याप्रमाणे तिने मंत्रजप व व्रत यथाविधी एक वर्षे करून ऋषीने व्रताचे उद्यापन यथासांग केले.
एके दिवशी रात्री शारदा गुरुसमवेत गुरु महेश्वराचे चिंतन करत असता देवीने दर्शन दिले. दोघांनी नमस्कार केला. ती प्रसन्न होऊन वर माग म्हणून सांगितले. ऋषींनी देवीस सर्व हकीकत सांगून माझा आशीर्वाद सत्य कर म्हणून सांगितले. देवीने शारदेचा पूर्वजन्माचा वृत्तांत सांगून हिचा पती दूरवर आहे, तो हिच्या वियोगाने तळमळत आहे, परंतु हिला तो स्वप्नात भोग देऊन त्यापासून शारदा नंदन नामक जगतविख्यात पुत्रप्राप्ती होईल असे सांगून देवी अदृश्य झाली. त्याचप्रमाणे शारदेला पुत्र झाला. त्यामुळे लोक निंदा करू लागले, परंतु आकाशवाणी झाली, शारदा निर्दोष आहे, जो हिची निंदा करील त्यास किडे पडतील. गोकर्णक्षेत्री पती पत्नीची पुत्रासह भेट झाली. कालांतराने मरणोत्तर दोघेही शिवलोकास प्राप्त झाले. अशा प्रकारे आज आपण श्री शिवलीलामृत 10व्या अध्यायाचे कथासार आज ऐकले. या अध्यायाचं पठन किंवा श्रवण केल्यानं सौभाग्य वाढते.